नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे. तर सहाशे सत्त्याऐंशी तब्बल पदे मित्रांनो भरणार आहेत बँकेमध्ये. तर पहा, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला व्हिडिओ जे आहेत नोटिफिकेशन, जे गव्हर्नमेंटच्या जागा निघतात मित्रांनो, सरळ सेवेच्या जागा निघतात, कोणत्याही जागा निघतात, त्याची आपलं चॅनल माहिती देत असतात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा मित्रांनो, सहाशे सत्त्याऐंशी पदासाठी ही जाहिरात आहे आणि त्यासोबतच तुम्हाला वाहन चालक व सुरक्षा रक्षका पदाचेही पदे आहेत मित्रांनो. क्लर्कसाठी सहाशे सत्त्याऐंशी पदे आहेत. तर पहा, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर Ahmednagar district central cooperative bank limited Ahmednagar यांच्या आस्थापनेवरील व आधिपत्याखालील असलेले सेवक मांडनुसारचे रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यासाठी बँकेने दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या, म्हणजे मित्रांनो आजच दैनिक सकाळ व लोकमत या वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यास अनुसरून जाहिरातीतील पदे भरण्याकरिता बँकेस निवडसूची तयार करावयाची आहे. याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या या संकेतस्थळावर किंवा भ भरतीच्या अधिकृत जे आहे संकेतस्थळ W W W dot A D C C bank Nagar dot in या संकेतस्थळावर अर्ज मागण्यात येत आहेत. तर पहा, तुम्हाला अर्जची जी डेट दिलेली आहे, तर संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन पर अर्ज भर भरायचा जो दिनांक आहे तो तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. आणि जे ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड, ऑनलाईन परीक्षा दिनांक, कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक जे आहे ते स बँकेच्या संकेतस्थळावर अलहदा प्रसिद्ध करण्यात येईल. तर भरवायची श्रेणीय पदे जी आहेत ते पहा मित्रांनो, क्लिक क्लेरिकलसाठी सहाशे सत्त्याऐंशी पदे आहेत, वाहन चालकसाठी सबऑर्डिनेट एसाठी चार पदे आहेत, सुरक्षा रक्षक सबऑर्डिनेट बीसाठी पाच पदे आहेत. तर येथे टीप दिलेली आहे, सदर पदामध्ये कमी जास्त बदल होण्याचा संभव आहे व याबद्दल उमेदवारांची कोणतीही तक्रार ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर हे अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. पदांच्या संख्येत बदल झाल्यास त्याची माहिती बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर पदामध्ये मित्रांनो जागा वाढवू शकतात आणि घटवू शकतात. तर सर्व पदांसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज भरण्याची प्रक्रिया व परीक्षा घेण्यात येईल. तर पहा मित्रांनो, येथे महत्त्वाची टिप दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता आणि जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. पी डी एफ खूप मोठे आहे, नाही तर मित्रांनो व्हिडिओ खूप लेंदी होऊ शकतो. तर येथे वेतन श्रेणी दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि शैक्षणिक अर्हता पहा, कोण फॉर्म भरू शकतो. तर उमेदवाराने खाली नमूद केलेली शैक्षणिक अर्हता जी आहे ते उमेदवाराने आवश्यक शैक्षणिक अर्हता दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस पूर्वी प्राप्त केलेली नसल्यास कागदपत्र पडताळणीवेळी सदरहून उमेदवार प्रा पात्र ठरणार नाही, तर याची नोंद घ्यावी.
तर अनुभव व वय हे दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रमाणपत्रासहित पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. तर पहा, पद जे आहे क्ल क्लार्कसाठी वयवर्ष एकवीस ते चाळीसपर्यंत आहे. तर कोणत्याही शाखेचा पदवीधर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा अथवा किमान ब श्रेणी धारण करून उत्तीर्ण असावा. महाराष्ट्र राज्य व उच्च तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत एम एस सी I T असावी. तर मित्रांनो, येथे किंवा ही दिलेलं आहे येथे किंवा D O E A C C सोसायटीच्या अधिकृत सी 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 किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तरापैकी कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर पहा, येथे प्राधान्य जे आहे तर M Com, M B A banking किंवा फायनान्स, तर ही मित्रांनो असेल तुमच्याकडं तर त्याला प्राधान्य देण्यात दिलं जाईल. तर वाहन चालकसाठी सबऑर्डिनेट ए फक्त पुरुषासाठी आहे हा हे पद. तर पहा मित्रांनो, एकवीस ते चाळीस वर्षे वयोमर्यादा आहे यासाठी. आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक जे शैक्षणिक अर्हता आहे ती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाची कोणत्याही शाखेची M S S S C दहावी परीक्षा उत्तीर्ण उमेदवाराकडे जाहिरात प्रसिद्धी प्रसिद्धीच्या तारखेस मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जे आहे ते प्रमाणे वैध व कार्यरत असा किमान हलके मोटार वाहन एल एल एम व्ही चालवण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स असावे. तर प्राज्ञ तर पहा मित्रांनो, यासाठी अनुभव येथे दिलेला आहे. तर उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान तीन वर्ष हलके वाहन किंवा जड वाहन चालविण्याचा अनुभव असावा. उमेदवाराचा वाहन चालविण्याचा पूर्व कार्य पूर्व कार्यकाळ पास्ट रेकॉर्ड स्वच्छ असावा. तर उमेदवारास मोटार वाहनाची सर्वसाधारण देखभाल व दुरुस्तीचे ज्ञान असा असावे. तर उमेदवार शारीरिकदृष्ट्या व सुदृढ सुदृढ व निर्व्यसनी असावा. तर उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता यावी. तर या हे मित्रांनो येणे आवश्यक आहे. तर सुरक्षा रक्षक यासाठी सबऑर्डिनेट बी फक्त पुरुषासाठी एकवीस ते चाळीस पंचेचाळीसपर्यंत वयोमर्यादा आहे. तर कोणत्याही शाखेचा पदवीधर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा आर्मी ग्रॅज्युएट, एक्स सर्व्हिसमॅन. तर पहा, येथे जे आहे अनुभव, उमेदवार माजी सैनिक असल्यास त्याचे वय जाहिरात दिनांक प्रसिद्ध झालेल्या रोजी अधिकतम वय पन्नास वर्षापेक्षा जास्त नसावे. तर बँक सुरक्षा रक्षक म्हणून किमान तीन वर्षाचा अनुभव, गन गन लायसन्स असल्यास प्राधान्य दिलं जाईल. तर पहा, येथे टीप दिलेली आहे. क्लेरिकल पदाच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये उमेदवार हा B E computer I T A and T C, B S C computer इत्यादी असल्यास त्यास M S C I T व तत्सम अर्हतेची आवश्यकता नाही. तर हा महत्त्वाचा मित्रांनो पॉईंट आहे. तर ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची पद्धत जी दिलेली आहे, इथे पूर्ण मित्रांनो माहिती दिलेली आहे, तेही तुम्ही वाचून घेऊ शकता मित्रांनो.
तर उमेदवारांना वेब येथे ही म-, पूर्ण माहिती दिलेली आहे. वेब बेस्ड ऑनलाईन अर्ज बँकेच्या या संकेतस्थळावर किंवा भरतीच्या ही जी वेबसाईट आहे दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस ते दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत भरायचा आहे. तर ऑनलाईन अर्जात भरलेली माहिती बदलता येणार नाही. तर परीक्षा शुल्क जे आहे तर क्लर्कसाठी मित्रांनो सातशे एकोणपन्नास आहे जी एस टी सहित, वाहन चालकासाठी सहाशे शहाण्णव रुपये आहे, तर सुरक्षा रक्षकासाठी सहाशे शहाण्णव रुपये आहे. तर स-, सदर परीक्षा शुल्क ना परतावा राहील. तर परिवीक्षाधीन कालावधी जो आहे तो इथे दिलेला आहे आणि जो पेमेंट आहे तो क्लर्कसाठी पंधरा हजार आहे, वाहन चालकासाठी बारा हजार आहे, सुरक्षा रक्षकासाठी बारा हजार आहे. तर निवड पहा तुमची जी सर्व श्रेणीतील पदाकरिता शंभर गुणांपैकी नव्वद गुणांसाठी संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. तर नव्वद प गुणांची तुम्हाला तुमच्यासाठी ऑनलाईन परीक्षा असेल. तर सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. तर ऑनलाईन परीक्षा नव्वद प्रश्नांची असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. तर पहा मित्रांनो, आणि दहा जे मार्क आहेत ते तुमचे डॉक्युमेंटसाठी काय आहेत आणि पाच मार्क इंटरव्ह्यूसाठी आहेत. तर कागदपत्र पडताळणी ऑनलाईन परीक्षेचा प्राप्त होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पदसंख्येच्या एकास तीन प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी जी आहे ते बँकेच्या संकेतस्थळावर उपल प्रसिद्ध करण्यात येईल. तर पहा येथे जे आहे कागदाचा तपशील येथे दिलेला आहे. तर क्लर्कसाठी दिलेला आहे, वाहनचालक सुरक्षा रक्षकासाठी आणि कागदपत्र पडना पडताळणी आणि मुलाखती मुलाखत जे पत्र आहे त्याचीही इथे माहिती दिलेली आहे. तर मुलाखत पहा, शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येणारे गुण पाच गुण जे आहे खालीलप्रमाणे असतील जे आहे ते. आणि ऑनलाईन परीक्षेचा जे पदनिहाय गुणानुक्रमे पात्र झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी होऊन कागदपत्र पडताळणीत पात्र होणाऱ्या होणाऱ्या उमेदवारास दहा गुणांसाठी मुलाखतीस बोलण्यात येईल. तर पाच गुण हे शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी बाबींसाठी असतील. तर व पाच गुण जे आहेत ते गुणांसाठी बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक मुलाखत घेण्यात येईल. तर पहा शैक्षणिक अर्हता जी आहे ते एक हे जे पाच गुण आहेत ते M com M B A यासाठी एक गुण, C I I B यासाठी एक गुण, G G D C and A H यांच्यासाठी मित्रांनो एक गुण दिलेला आहे. तर बँकेतील कामकाजाचा जो अनुभव आहे त्यासाठी दोन गुण दिलेले आहेत. तर उमेदवारांची अंतिम निवड सूची दिलेली आहे. सर्वसाधारण अटी व शर्ती याची सर्व तुम्हाला माहिती येथे दिलेली आहे. तर सर्व माहिती मित्रांनो आपण पाहिलेली आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. चांगल्या मित्रांनो जागा आहेत क्लर्कसाठी आणि एक मोठी जाहिरात आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.